नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्वासाठी काम, स्वराज्य रक्षणासाठी त्यांनी अनेक लढे या स्वराज्यासाठी लढले, हिंदुत्वासाठी लढले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी हिंदुत्वासाठी त्यांनी केल्या त्याचा खरं तर पाढा वाचायला गेला तर आपल्याला दिवस पुरणार नाही अशी परिस्थिती आहे. खरं तर साताऱ्याचे छत्रपतींची गादी असेल, भोसले घराण्याचं किंवा कोल्हापूरचे शाहू महाराजांची गादी असेल, या सगळ्या गोष्टीचा आदर ठेवून आपण बोलूया. आता आपण महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरची परिस्थिती किंवा कोल्हापूरचे खासदार आता विद्यमान छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. खरं तर ते काही काँग्रेस पक्षाचे अधिकृत सदस्य नाही आहेत, पण आता त्यांचा एक ओढा किंवा त्यांचं एक आकर्षण हे शरद पवार झालं किंवा काँग्रेस झालं किंवा उबाठा सेना झालं यांच्याकडं असल्यामुळं त्यांनी त्यांचं कोणत्या पक्षाचं चिन्ह घ्यायचं, कोणतं घ्यायचं हे त्यांनी ठरवलं. त्यांनी काँग्रेसचा पंजा घेतला, पंजावर ते खासदार झाले. खरं तर शाहू महाराज स्वतः आता वयाने पण सुद्धा खूप आहे, पण लोकांची आस्था आहे, लोकांनी छत्रपती शाहू महाराजांना निवडून दिलं आणि मोठ्या प्रमाणात ते कोल्हापूरला निवडून पण आले. आता हा त्यांचा हा पक्षीय विषय नाही, खरं तर या सगळ्या महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांचं किंवा भोसले घराण्यांचं एक स्थान आहे. त्यांना तसं पाहिलं तर कुठल्या पक्ष पार्ट्या या सगळ्या गोष्टी वर्जित पाहिजे, पण ठीक आहे, लोकशाहीमध्ये किंवा डेमोक्रॉसीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू असतात. आता महाराष्ट्रामध्ये विशाळगड, या विशाळगडाच्या आजूबाजूला आणि पायथ्याशी म्हणा किंवा विशाळगडावर जे काही अतिक्रमण झाले, हे काय अतिक्रमण आजचं नाही आहे, अनेक दिवसाचे, अनेक दिवसाच्या या मागणीवर सरकारने हातोडा मारला.
बरं, अतिक्रमण कुठल्या एका समाजाचं नाही आहे, तिथं हिंदूंचं पण अतिक्रमण आहे, मुसलमानांचं पण अतिक्रमण आहे. आणि शिवाजी महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे हे जे गड किल्ले आहेत, हे काही निव्वळ गड किल्ले आहेत का? खरं तर महाराजांचे हे गड किल्ले हे आपल्यासाठी, प्रत्येक हिंदू धर्मातील माणसासाठी हे मंदिरापेक्षा कमी नाही. अक्षरशः आम्ही कधीतरी गडांवर जातो तेव्हा पायथ्यापासून अगदी गडापर्यंत स्वतःची चप्पल बूटसुद्धा आपण उतरून जातो. महाराजांनी हे किल्ले बनवले त्यावेळेस काही उद्देश असेल, पण आज आपण ते हिंदू धर्मातील लोकांनी ते मंदिरापेक्षा कमी नाही, त्याचं पावित्र्य मंदिरापेक्षा कमी नाही. आपल्या जीवनामध्ये जो काही बदल झाला किंवा महाराजांनी जे काही आपल्याला या धर्माची संस्कृती किंवा या धर्माबद्दलचं प्रेम किंवा आपण आज जे काही हिंदू म्हणून टिकू नये, हे केवळ महाराजांच्या लढाईमुळे, पराक्रमांमुळे आणि महाराजांची संस्कृती आणि महाराजांच्या ह्या गड किल्ल्यांमुळे. तेव्हा गडांचं उलट तर संवर्धन करायला पाहिजे. आणि याच्या संदर्भात जे देवेंद्र फडणवीसांनी अतिक्रमणाच्या बाबतीत काही माहिती दिली ती एकदा पाहून घ्या.
विशाल गडावरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही प्रत्येक शिवभक्ताची त्या ठिकाणी मागणी होती. अर्थात हे कायद्याने नियमाने तोडलं गेलं पाहिजे अशी सरकारची देखील भावना आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं देखील अतिक्रमण काढण्याची कारवाई ही करण्यात येते, करण्यात येणार आहे. आणि आत्ता जी परिस्थिती तयार झाली आहे त्याच्यामध्ये शांतता कशी प्रस्थापित करता येईल याला आमची प्राथमिकता आहे. पण केवळ विशाळगडच नाही तर इतिहासातल्या सगळ्या गडांवर त्या ठिकाणी झालेलं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे ही सरकारची भावना आहे.
तर त्यामध्ये फडणवीसांनी, राज्याच्या गृहमंत्र्यांनी सरळ सांगितलं की ह्या अतिक्रमण बऱ्याच दिवसाचे आणि हे अतिक्रमण काढायलाच पाहिजे, काढणारच, याच्यावर कारवाई करणारच आणि हे अतिक्रमण म्हणून पाहावं. हे कुठल्या समाजाचं काढले, कोणत्या समाजाचं काढले, याला धर्माचा अँगल देऊन किंवा जातीचा अँगल देऊन त्याच्यामध्ये जे काही काही लोक राजकारण करतात हे अतिशय वाईट आहे.
तर लोकांना, महाराष्ट्रातील लोकांना पण आपलं एक नम्र आव्हान आहे की अतिक्रमण असलं तर अतिक्रमण म्हणूनच पाहावं, त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा चष्मा लावून वेगळ्या प्रकारचं काहीतरी चर्चा करून फायदा नाही. खरं तर हे विशाळगडावरचं अतिक्रमण काढताना पहिले दोन जे काही अतिक्रमण काढले ते हिंदूंचे होते, मग बाकीच्या लोकांचे निघाले. पण आता सगळंच जर म्हणायचं नाही, नाही मुसलमानांना टार्गेट केलं जाते, मुस्लिमांनाच त्यांचेच अतिक्रमण काढले जातात, तर ते केले कशाला, हा पण एक प्रश्न तयार होतो. खरं तर यावर राजकारण होणारे राजकीय प्रपंच अनेकांचे याच्यावर चालतात. काही लोकांनी सरकारवर टीका करायची, काही लोकांनी तिथं आंदोलन करायचं. खरं तर विशाळगडावर जे काही आंदोलन केलं, हे आंदोलन खरं तर युवराज संभाजी छत्रपतींनी केलं. खरं तर संभाजी महाराज, युवराज छत्रपती संभाजी महाराज हे छत्रपती शाहू महाराजांचे पुत्र आहेत. त्यांची एक संघटना आहे आणि ते विशाळगडावरचं काय पण अनेक गडावर नेहमी जे अतिक्रमण असतं त्याच्यावर कारवाया करण्यासाठी ते आक्रमक असतात, सरकारकडे पण मागणी करत असतात आणि स्वतःचं त्यांचं असं एक संघटन आहे, त्या संघटनाच्या मार्फत त्यांनी जे काही विशाळगडावरचं जे काही अतिक्रमण काढलं त्याच्यामध्ये त्यांनी पुढाकार घेतला, नेतृत्व केलं आणि मोठ्या प्रमाणामध्ये विशाळगडचं अतिक्रमण काढण्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज पुढे होते. आता या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात, पण आता शाहू महाराजांना काँग्रेसने आपल्या चिन्हावर उमेदवारी दिली, निवडून आणलं आणि काँग्रेसच्या या सगळ्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मुसलमानांनी भरभरून मतं दिले. त्यामध्ये आता कोल्हापूरच्या या काँग्रेसच्या उमेदवारांना म्हणजे शाहू महाराजांना सुद्धा मुसलमानांनी मतं दिलेत, केवळ काँग्रेसच्या चिन्हावर लढले म्हणून. पण आता यांचं अतिक्रमण काढले, मग हे लोक शाहू महाराजांकडे येणार, शाहू महाराजांना विचारता येते. बघा, एक मुसलमान ज्याचं अतिक्रमण काढलंय किंवा तो काय प्रश्न विचारतोय छत्रपती शाहू महाराजांना, ते पण तुम्ही एकदा पाहून घ्या.
ओ साहेब नमस्कार. काल आलेले हे शिवभक्त होते की कोण होते? आम्हाला फक्त एवढेच मी सांगू इच्छितो, काल जी होती ती शिवभक्तच होती की अतिरेकी होती? आ? त्यांच्यावर गुन्हा करा मग. अहो, घरात घुसून.
तेव्हा यामध्ये तो जो युवक आहे त्याचं असं म्हणणं आहे की इथं जे काही कोणी अतिक्रमण काढायला आले होते, हुडदंग करायला आले होते, आंदोलन करायला आले होते, हे शिवभक्त होते का की अतिरेकी होते, असा प्रश्न त्यांनी कोल्हापूरचे खासदार छत्रपती शाहू महाराजांना विचारला आणि शाहू महाराज पण अतिरेकी होते अशा प्रकारचा जेव्हा शब्द काढतात तेव्हा मनाला वेदना होतात. खरं तर संभाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज हे शाहू महाराजांचे पुत्र आहेत, त्यांची संघटना, त्यांनीच विशाळगडावरचं आंदोलन केलं, त्यांनी ते अतिक्रमण काढलं, त्याच्यावरती सरकारने काही कारवाई केली. आणि मग आता छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या मुलांनीच हे सगळं नेतृत्व केले आणि शाहू महाराजांचा असं म्हणणं आहे की ते अतिरेकी होते. तेव्हा ह्या गोष्टीमध्ये विरोधाभास संभवतो. मग आता मतांसाठी केवळ फक्त छत्रपती शाहू महाराजांनी या सगळ्या गोष्टी मतांच्या पलीकडं घ्यायला पाहिजे होत्या, त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी नको होत्या. आणि मग आता आपण जर प्रत्येक गोष्ट जर मतांचीच म्हटलं तर मग आता हिंदू उमेदवार असतात, हिंदू मतदार असतात का, ते प्रत्येक गोष्ट काय विचारतात काय, आम्ही तुम्हाला मतं दिले मग तुम्ही आमचंच काम करा. खासदार हा हिंदूंचा असतो, मुसलमानांचा असतो, सगळ्याच जाती धर्माचा असतो. निवडून गेल्यावर तो कोणाच्या पक्षाचा पण नसतो, खासदार असतो. तेव्हा काही लोकांनी अशा पद्धतीने वेठीस धरणं किंवा त्यांना वारंवार असं दाखवणं की आमच्यामुळे तुम्ही निवडून आले, आमच्यामुळे काँग्रेसचा विजय झाला, आमच्यामुळे तुम्ही खासदार झाले, मग तुम्ही आता आमचे खासदार आहे, तुम्हाला आमचेच कामं करावं लागतील. आणि अक्षरशः छत्रपती शाहू महाराजांना कान धरून माफी मागायची वेळ आली, हे सुद्धा अतिशय दुर्दैवी आहे.
जे काय वाटत असेल छत्रपती शिवाजी महाराजांना, अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात जेव्हा घडतात त्यावेळेस आपल्याला सुद्धा या गोष्टीचा त्रास होतो, वेदना होतात. छत्रपती शिवाजी महाराजांची गादी, तो वारसा खरं तर या मतांच्या पलीकडे असायला पाहिजे किंवा ते रयतेचं राज्य आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी पण कधी जातीच्या किंवा अशा प्रकारचं हे ओशाळवाणं किंवा माफी मागणं किंवा शिवभक्तांनाच अतिरेकी वगैरे म्हटणं हे अगदी विदारक चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळते. यावर खरं तर लोकसुद्धा रिॲक्ट होतील, चर्चा करतील, कारण महाराजांचं हिंदुत्व आणि आज असलेल्या छत्रपतींचं हिंदुत्व किंवा शरद पवारांचं पुरोगामित्व आणि उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आला आहे. आता महाराजांच्या या सगळ्या वारशावर पाणी फिरतंय का? कान पकडून माफ्या मागून हे सगळं फक्त मतांच्या राजकारणासाठी चाललंय का? हे पण लोक बघतात, लोक विवेकशील असतात, लोकांकडे सुद्धा विवेक असतो. आपण काय करतोय, आपण चूक करतोय का, या सगळ्या गोष्टीची चर्चा होईल. कारण आपण आता धुळ्याचे पण एक खासदार मॅडम बच्छाव बाईंचं आपण बघितलं असेल, मध्ये मुसलमान कुठला तरी त्यांना फोन करून विचारत होता का तुम्ही आमच्या आई आहे, आम्ही तुम्हाला मतदान केलं, मग आमचे कामं तुम्ही केले पाहिजे, आमचे हे जनावरं सोडले पाहिजे. म्हणजे मुस्लिमांनी त्यांना मतं दिले म्हणजे त्यांना अगदी बांधून घ्यायचं. त्यांनी आता फक्त मुसलमानांचेच कामं करायचे, हिंदूंचे करायचे नाही. ही प्रवृत्ती कुठंतरी थांबली पाहिजे. मतदार हा मतदार असतो, तो मुस्लिम असो की हिंदू असो की ख्रिश्चन असो की पंजाबी असो, तुम्ही प्रत्येक वेळेस त्यांना असं आठवण करून देणार की आम्ही तुम्हाला मतदान केले, आमच्यामुळे तुम्ही खासदार झाले, मग तुम्ही आमचंच काम करा. या सगळ्या गोष्टीचा विचार खासदार महोदयांनी सुद्धा केला पाहिजे, इतकंच आपलं म्हणणं राहील. आणि अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसांनी गादीवर बसलेल्या या सगळ्या लोकांनी माफी मागण्याची काय गरज आहे? आणि कोणाला तरी शिवभक्तांना अतिरेकी म्हणणं हा सुद्धा एक अतिरेकीपणा आहे, असं आपल्याला यातून स्पष्ट करायचं आहे. बाकी लोक सुज्ञ आहेत, त्यावर चर्चा तर रोज होतील.
तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.